वयाचा अनुभव असून काही फायदा होणार नाही, प्रशासनाचा अनुभव पाहिजे. आदरणीय अदितीताईंना प्रशासनाचा अनुभव आहे, त्या तीन वेळेस मंत्री राहिलेले आहेत.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील वाद चव्हाट्यावर आला असताना आता या वादात सुधाकर घारे यांनीही उडी घेतली आहे. आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी थेट आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. तसेच पालकमंत्री पदासाठी इच्छुक असलेले महाडचे शिवसेना आमदार भरत गोगावले यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. फक्त वयाचा अनुभव असून चालत नाही, प्रशासनाचा अनुभवही असावा लागतो, असे म्हणत सुधाकर घारे यांनी नाव न घेता भरत गोगावले यांनाच डिवचलंय. घारे म्हणाले की अदिती तटकरे उच्च शिक्षित असून त्यांना प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्या 3 वेळा मंत्रिपद भूषवलेल्या नेत्या आहेत. त्यामुळे रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासाठी त्यांच्याच नावाची निवड योग्य आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची पालकमंत्री म्हणून नियुक्ती केली आहे, त्यामुळे त्यांचीच निवड योग्य आहे, असे ते म्हणाले. पुढे बोलताना घारे म्हणाले की रायगड जिल्ह्यासाठी अदिती तटकरे यांच्यासारखी अनुभवी आणि अभ्यासू नेता हवी. पालकमंत्री पदावर तात्पुरती स्थगिती आली असली तरी ते पद काढून घेतलेलं नाही आणि भविष्यातही घेणार नाही. रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरेच कायम राहतील, असा दावा त्यांनी केलाय.
कसं आहे, रायगडची जनता ही सुज्ञ जनता आहे. रायगडला संत महंतांची, शूरवीरांची भूमी आहे, क्रांतिकारांची भूमी आहे. रायगडमध्ये एक उच्च शिक्षित पालकमंत्री असावा असा पूर्ण रायगडच्या जनतेची मागणी आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, अदितीताई तटकरे तिसऱ्यांदा मंत्री होत आहेत, तिसऱ्यांदा मंत्री झालेले आहेत, त्या तिसऱ्यांदा आमदार आहेत. आणि काही लोकांचा वयाचा नुसता असून काही फायदा होणार नाही, वयाचा अनुभव असून काही फायदा होणार नाही, प्रशासनाचा अनुभव पाहिजे. आदरणीय अदितीताईंना प्रशासनाचा अनुभव आहे, त्या तीन वेळेस मंत्री राहिलेले आहेत आणि उच्च शिक्षित आहेत. तर रायगड जिल्ह्यासाठी आदरणीय ताईच पालकमंत्री योग्य आहेत असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन. आदिती ताईच आम्हाला पालकमंत्री पाहिजे. आमचे नेते तटकरे साहेब आहेत आणि आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदितीताईंचं पालकमंत्री त्यांची निवड झालेली आहे. त्यामध्ये त्यांच्या पालकमंत्री पदाला फक्त स्थगिती आली होती, त्यांचं पालकमंत्रीपद काही अजून कॅन्सल केलेलं नाही, दुसऱ्याची निवड झालेली नाही. मी तुम्हाला सांगतो, या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री आदिती ताईच असतील असे या ठिकाणी आपल्याला सांगतो.
दरम्यान सुधाकर घारे यांच्या या वक्तव्यामुळे भरत गोगावले यांच्या समर्थकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून आधीच राजकीय वादंग उठलेले असताना आता घारे यांच्या या टीकेने वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता पुढे काय काय घडामोडी होतात याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.